कुलपा लावल्या. क्या बात है. 1, 2, 3, 4, 5, 6. एक नंबर पोरी. ए, या मुलींच्या प्रमुख बाई संग बोलतो, लाईनीत उभा राहा व्यवस्थित व्यवस्थित. बोलवी या. पुष्पा, पुष्पराज, मैं झुकूंगा नहीं साला. ये बाबा, किती मारले रे बाबा, देव तुमच्या वाटूया करी. या या.
तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक अशरफी श्रीवल्ली बातें करे जो
बरं बरं, आतलं 200. सगळ्यांची इच्छा आहे का? वा, किती माझं सुज्ञान रसिक आहे. उगाच माझ्या कॉमेडीला 5-5, 6-6 लाख लाईक मिळत नाही. घेतो माझ्या मित्रांनो, घेतो. ए संजू, किशोर, त्याला म्हणून आतनं 300 रुपयाने घालून ये. काय हे भावनेच्या भरात सगळ्याच भक्ती करत ते सगळ्याला कोण बघत बसायचं? काहीतरी सपोर्ट पाहिजे ना, सपोर्ट पाहिजे. मग बोल यस.
ये मेरा अड्डा.
उसखा आपलं काय ते पुष्पा मैं झुकूंगा नाही साला. बाबा देव तुमचं वाटोळ करेल, देव तुमचा सत्यानाश करेल. एवढं मारत्यात का रे बाबा? या या.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बातें करे.
अरे उचल त्या दोन्ही बी उचल, दोन्ही बी उचल. बरं झालं खरंच होती 100 पॅन्ट घालून आलो. त्याच्या आईचं कोणत्या जंगलात सुटून आला कळा ये नाही ते नाही ते ते असंच कुठं ती बोंगळं फिरतंय. त्याला लहानपणी काचा ठेवला होता बोंगळा, म्हणून बोंगळच फिरतोय. नमस्कार.
नमस्कार.
ओ नमस्कार.
हो नमस्कार.
या साईडला कोणी बघू. ओ नमस्कार.
हो नमस्कार.
उन्हाळा खून कमी आलं.
हो नमस्कार.
ओ नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हा आवाज आला का? ओके नमस्कार.
नमस्कार.
मुली सगळ्या अव्वा एवढ्या काढल्या
सगळ्या मुली माझ्या. हो तेवढ्या झाल्या मला त्या.
म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमल्यागत दिसायला लागला. काय होतंय बालाला, काय होतंय बालाला?
ताप, डोकं, खोकला.
कळतंय. नाक नाक नाक. नशीब आहे तुमचं. कशाला जाता दुरी हितच पंढरपुरी, चालून तुमच्या द्वारी बाई आयुर्वेदिक डॉक्टर आले.
म्हणजे तुम्ही डॉक्टर आहे?
हा बाई आयुर्वेदिक डॉक्टर आहे. हा मुळ्या काढतात आणि औषध बनवतात. हे स्वतः.
आणि एक माझी मुली सेपरेट ह्याच्या करता आहे. तोंड वाचलं की तोंडात टाकायची. ओके मी तुम्हाला तपासतो. त्याच्याच कोपरी नाही हाताने.
हातात
आयुर्वेदिक आहे ना, या
काय होते?
लिक्विड आहे, नो प्रॉब्लेम, स्वच्छ आहे. या या डा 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 डा. बाप रे, बिग प्रॉब्लेम, बिग प्रॉब्लेम. बाई तुम्ही मुतताना फुटणं धूर निघतो का?
निघतो.
काय?
थंडी गाठ्या धूर निघतो. निघतो का नाही मंडळी सांगा बरं. मी मुतल्यावर जाळच निघतो.
तो मुतल्यावर काय होतंय?
जाळ.
जरा जपून मुतत जाय, वारपळ निघल.
का मी हागीच घालेल, हागीच घालेल. तुम्हाला 3 गोळ्या देतो आणि एक जाडी मुळी देतो.
मुळी
लई गुणी मुळी आहे. अशी खलबत्त्यात घ्यायची, अशी चेचायची, त्याला रस गाळणीमध्ये गाळायचा, गलाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
खेचायची, गाळायचा, खायचा.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं.
असू दे, मला बाथरूमच घावलं नाही हो. पण बाई काही म्हणा, इकडे माझं तनतन चालू होतं, पण तुमच्या मुलींचा काही ठेका चुकला नाही.
हा नाही नाही, चुकत नाही.
त्यांचं बी टन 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 टन. ह्याचाच अर्थ तुमच्या मुली कलावंत आहे.
अहो पुरी कलाकार आहेत माझ्या.
काय सांगताय?
हा हा, इंस्टाग्राम फेमस आहे.
कलावंत आहे? कोणची कला करते? इंस्टाग्राम फेमस तुमच्या पोरी. हे गेले हो, इंस्टाग्राम फेमस पोरी आहे. बरोबर बरोबर.
बोलू का? अगं कोमल नेहा सपना लक्ष्मी.
वा वा, याच का द्या. नमस्कार कोमल, स्वप्ना, काय हा स्वप्ना आणि नेहा आणि लक्ष्मी. बोला मी. नमस्कार. तुम्ही इंस्टाग्राम फेमस आहे म्हणतात, मग तुमचं इंस्टाग्राम मधलं गाणं कोणतं गाजलं नाही तेवढं दाखवा ना. टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट.
जंगल में शेर, बागों में मोर, जंगल में शेर, बागों में मोर, शहरों में चोर हो रहा.
काय पटलं का मित्रांनो तुम्हाला? पटलं का? खरं सांगा. अहो पटलं का तुम्हाला? ए काय रे, ए काय रे, जंगल में शेर उंदीर घुसला घुस निघाली. अरे काय मोरणी पिसळा इसकटलेला, काय हरण वाळलेली, काही लांडोरी.
ते कोण आहे?
लांडोर.
तिला मला अंड देते का?
अरे तिने तुला अंड दिलं असतं, पण ते तुला अंड खायच्या अगोदर तुला जंगलातल्या वाघाचं बघू रे.
खाल्ला असत रे. तू काय करशील?
मी काय आणि होत वाघ कुणाला बी उरपाटीची काढते. अरे हे काय इंस्टाग्राम फेमस आहे काय? आम्ही सुद्धा इंस्टाग्राम फेमस आहे आमचं. बघा इंस्टाग्राम, मग तुम्हाला कळेल. उठा, मी खचूर काढलेला लेकरा हो, माझ्या माझ्या साथीदार आहे. ए टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट.
ए त्याला साखर घाल. ए तुला काय अक्कल, तुला काय लाज? पुन्हा पुढे मी जातील ढुंगडुंग ढुंगडुंग करत बसतील. फक्त माझ्याच पुढं ढुंगडुंग ढुंगडुंग करायचं. गद्दार हेतू, बेवफा सनम हेतू. विसरली विसरलीस आपलं लहानपणाचं प्रेम. गद्दार हेतू, गद्दार.
जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, सच्चा मेरा प्यार है, जान तुझे दिए है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे.
पाय इकडे, पाय इकडे. हिला 20, 25, 30 लाख इंजेक्शन द्या. कुणाला बी चावा सुटेल राव. कशी कराय? एकदा आपण स्टेजची पायरी चढलो ना ढिलं पडत नाही. अजून एक कलाय, ती तर कपडे काढूनच बघायचंय. कपडे काढा मित्रा हो.
कुमार आहे पॅन्टी काढायचं.
कमरेच्या वरचाच भाग काढायचा, खालचा तसाच ठेवायचा. मी तर कशाला ठेवू, मी बी काढतो. My darling baby, कसा कासाला लागलो.
कासाला नाही लागला, घाबरला.
टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट.
समाधान वाटलं. तुला कसं वाटलं?
मीठ कमी.
नाही, नाही. तुझं कसं?
तो पादला त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं, फक्त नाकातले केस जळाले.
केस नाही, केस नाही.
बाप रे बाप, मग त्यांना लाल शर्टावर लय वळवळ करतो.
हा.
कोणी ना?
कोण?
हे काय समोरचा?
या.
हा.
माहित नाही कोण आहे?
नाही ना.
तुला माहित नाही कोण आहे?
नाही.
सांगू का, सांगू?
सांग बरं.
अरे यही तो है मुस्कान का आशिक. तुम्हाला नाचायला सांगितलं का माझ्या सुरुवात करायला सांगितलं? जाऊ दे बाई, त्याचं काय आहे? अहो, तुम्ही आमची चेष्टा केल्यामुळे आम्ही.